उशिरानं अटक केल्याबद्दल आमदार भास्कर जाधव यांनीही सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली.
सरकारच्या वतीने जे उत्तर दिलं जात आहे, खास करून गृहमंत्र्याच्या बाजूनं, की पोलिसांनी खूप अशा पद्धतीने इफिशियंट अशी कारवाई केली, खूप काळजीपूर्वक केली. वस्तुस्थिती तशी नाहीये. एक नवीन या अगरवाल प्रकरणामुळं चोरांना, ऍक्सिडेंट करणाऱ्यांना एक नवीन पळवाट काढण्याचा मार्ग मिळालाय. ऍक्सिडेंट केल्यानंतर गायब व्हा, तुमचं ब्लड सॅम्पल दुसऱ्याचं हजर करा, ड्रायव्हर तिसरा हजर करा. 60 तास होऊन गेले, 60 तास हा शहा गायब होता कुठे? तो पकडला गेला कसा नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागे कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा हात असावा अशी शंका आहे.
तिकडे वरळी hit and run प्रकरणात कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
वाहन चालक पळून गेला आणि त्यामुळे मद्य त्याने प्राशन केले होते किंवा अंमली पदार्थ घेतलं होतं याचा आम्ही तपास करू शकत नाही, अशी भूमिका पोलिसांना घेता येणार नाही. परंतु पोलिसांना मात्र निश्चित परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे हे बघावं लागेल की खरोखर त्याने मद्यप्राशन केले होते का अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं, आणि त्यानंतरच पोलिसांना निष्कर्षाप्रती यावं लागेल.